नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रिस्टल कंपनीच्या अपेक्स या सिस्टमॅटिक कीटकनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. त्याचा वापर कसा करावा, त्याचा वापर केल्यानंतर आपणाला कशा पद्धतीने रिझल्ट मिळतो व याचे वापराचे प्रमाण किती, याचा वापर आपण कोणकोणत्या पिकांवर करू शकतो, या सगळ्याबाबत माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. अपेक्स हे क्रिस्टल कंपनीचे एक सिस्टमॅटिक insecticide आहे, ज्याच्यामध्ये आपणाला emamectin benzoate एक पॉईंट पाच टक्के व fipronil तीन पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके, फळपिके तसेच आपल्या व्हेजिटेबलमध्ये करू शकतो. याचा वापर केल्यानंतर आपणाला प्रामुख्याने रसशोषक किडी व फळ पोखरणारी अळी असो किंवा फळातील अळी, पाणी खाणारी अळी या दोन्हीवर चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळतो. ज्याच्यामध्ये एक घटक हा emamectin benzoate हा आपणा सगळ्यांच्या परिचयाचा आहे व जो प्रामुख्याने किडींवर चांगल्या प्रकारे काम करतो व दुसरा घटक हा रसशोषक किडी, त्याच्यामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे यासारख्या किडींवर चांगल्या प्रकारे आपल्याला कव्हरेज मिळवून देतो. याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत ज्यावेळी आपणाला रोगाची लक्षणे दिसू लागतात त्यावेळी आपण करू शकतो. याचा वापर केल्यानंतर आपणाला तीन ते चार दिवसामध्ये चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहायला मिळतो. आपण याचा वापर सोयाबीनसारख्या पिकामध्ये जी फुले खाणारी किंवा शेंगांना इजा पोचवणारी अळी हिच्यावरसुद्धा आपणाला चांगल्या प्रकारे रिझल्ट प्राप्त होतो. तसेच पंधरा ते वीस दिवस आपणाला कव्हरेज राहतं, याच्यामुळे दुसऱ्या कोणत्याही किडींचा प्रादुर्भाव होत नाही. तसेच टोमॅटोसारख्या पिकामध्ये जी फळातील अळी किंवा फळ पोखरणारी अळी जी आपल्या पिकांना नुकसान करते तिच्यावरसुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळत आहे. तर आता याचा वापर आपण कसा करावा किंवा याचे वापराचे प्रमाण किती याच्याबाबत माहिती घेऊया. याचे वापराचे प्रमाण पंधरा लिटर पंपासाठी पंचवीस मिली म्हणजेच एका लिटरसाठी आपण दीड मिलीपर्यंत अपेक्स व याच्यासोबत आपण कोणतंही बुरशीनाशक जे कॉन्टॅक्टमधलं असो किंवा ज्याच्यामध्ये आपण ठराविक बुरशीनाशक जे सिस्टमॅटिक बुरशीनाशकसुद्धा आपण याच्याबरोबर वापरू शकतो. तसेच कोणतंही पी जी आर टॉनिक आपण याच्यासोबत वापरू शकतो. याचा वापर आपल्या केल्यानंतर आपणाला चार ते पाच दिवसानंतर चांगल्या प्रकारे आपणाला कंट्रोल पाहायला मिळतो.
याचं फवारणी करताना आपण प्रामुख्याने सकाळी लवकर दहापूर्वी किंवा सायंकाळी चार पाच नंतर ज्यावेळी टेम्परेचर डाऊन होतं किंवा वातावरण कूल होतं अशा वेळेस आपण चांगला स्प्रेडर व स्टिकर वापरून चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळेल असं व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपणाला चांगला रिझल्ट व जास्त दिवस कव्हरेज मिळतं. क्रिस्टल कंपनीचं हे औषध ज्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने आंतरप्रवाही व स्पर्श जे आपणाला कमी पैशामध्ये किंवा आपला अत्यावश्यक किंवा अनावश्यक खर्च न होता आपणाला दोन्ही प्रकारे आपल्या पिकांमध्ये कंट्रोल मिळून जातो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. तसेच चॅनलला जर आपण प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.